नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, आले आणि टोमॅटो पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये कालच्या तुलनेत काहीशी सुधारणा झाली होती, पण सोयाबीन आणि सोयाबीनचा भाव चार वर्षातील निचांकी पातळीवरच होता. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत अकरा पॉईंट झिरो नऊ डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे अकरा डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातही सोयाबीनवरील दबाव कायम आहे. प्रक्रिया प्लांटचे भाव चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमधील भाव चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातही सध्या दबावातच आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवर सध्या कापसाला अपेक्षेप्रमाणे उठाव नाही, त्याचा परिणाम कापसाच्या भावावर होत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज दुपारपर्यंत एकाहत्तर पॉईंट एक्क्याऐंशी सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे दबावातच असून जुलैचा वायदा आज दुपारपर्यंत छप्पन्न हजार सहाशे साठ रुपयांपर्यंत खाली आला होता. बाजार समित्यांमधील भावपातळी आजही सात हजार शंभर ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान होती. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोचे भाव आजही टिकून आहेत. बाजारातील टोमॅटोची आवक दिवसेंदिवस कमी होत आहे, पण दुसरीकडे बाजारात टोमॅटोला चांगला उठाव मिळत आहे. त्यामुळे टोमॅटोचा बाजार सरासरी चार हजार ते पाच हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचला. राज्यातील अनेक भागात पुढील काळात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे, त्यामुळे टोमॅटोची आवक आणखी घटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे टोमॅटोचे भाव टिकून राहण्याचा अंदाज आहे असे व्यापारी सांगत आहेत. कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा काहीशी सुधारणा दिसून येत आहे. कांद्याचा कमी झालेला सरासरी भाव पुन्हा पूर्वीच्या पातळीकडे वाटचाल करताना दिसतोय. बाजारातील कांद्याची आवक वाढलेल्या पावसामुळे कमी झाली, पण कांद्याचा उठाव मात्र कायम आहे. त्यामुळे कांद्याला आज सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कांद्याची आवक यापुढच्या काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, पण मागणीत होणाऱ्या बदलानुसार बाजारातील दरही बदलू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. आल्याचे भाव काहीसे टिकून असल्याचे दिसून येत आहे. नव्या हंगामात लागवडीसाठी आले बियाण्याला चांगली मागणी वाढली, याचा आधार आल्याच्या बाजाराला मिळतोय. आल्याचे भाव देशातील बाजारात सध्या टिकून आहेत. बाजारातील आवक कमी असल्याने सध्या आल्याचे भाव सरासरी सहा हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत.
हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.